नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:38 झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बनवले उकडीचे मोदक. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवले ते. तर इथं गणपतीची आरती इतक्यात झाली. जय गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो हे बघा उकडीचे मोदक बनवले. 1 2 3 4 5 6 7 11 होते.
11 होते.
तर इकडे Anvi खाते अजून, Shivam आणि Anvi.
Shivam
मित्रांनो बघू शकता इकडे Anvi मोदक खायचं काम चालू आहे. Anvi कसे लागते? गरम आहे का?
ते आवडून राहिले, मस्त राहिले.
आवडू राहिले का? Shivam का बरं खात नव्हता?
चटकला तो.
चटकला हा का?
गरम आहे ते अजून.
तर हा Shivam मागू राहिला आता मोदक. अरे Shivam.
आहेत का 20 रुपये द्या मामा जाऊन.
तर मित्रांनो छान असे मोदक बनवले. तर अजून थोडं सारण बाकी, त्याचे तळून करायचे. तर मला हे उकडीचे मोदक काय एवढे आवडत नाही. तर मित्रांनो इथे बघा, तर एक नारळ आणला होता, तर ओल्या नारळाचं हे. तर मित्रांनो असे छान असे मोदक झाले. तर दिसायला पण खूप, जसे आपण मोमोज असते ना, मोमोज सारखे दिसत आहे. तर मोमोज असेच असतात. आणि इथे आपला गणपती बाप्पा. तर मित्रांनो छान असा गणेश आपला विराजमान आहे. आज 5वा दिवस आहे. तर आत्ताच आरती झाली. तर मित्रांनो माझी सर्दी काही राहून नाही राहिली आणि आज गोळी घेतली होती, तर त्याच्यामुळे मला खूप गरम होते आणि केस पण कापायचे राहून गेले. आणि गाडीची आज सर्व्हिसिंग करून घेतली, कारण गाडीला खूप खर्च केला. तर गाडीचे क्लच प्लेट खराब झाले आहे, तर कारागीर म्हणत होता, पण नेमके माझ्याकडे 1000 रुपयेच होते, कारण सकाळी 350 रुपयाचं नवीन ऑइल टाकलं, परत सर्व्हिसिंग केली 350 रुपयाची, म्हणजेच ते गेले 700-800 रुपये. आणि त्याच्यानंतर गाडी धुवून काढली पाण्याने, त्याचे 100 रुपये. आणि ब्रेक लायनर टाकलं गाडीला, त्याचे पण वेगळे पैसे लागले. तर असे 1001 रुपये खर्च केले. आणि आज दुपारी जायचं होतं कामाला, पण एवढी दगदग आली की कामाला गेलो नाही. आणि सर्दी पण कमी नाही होऊ राहिली. सर्दी राहिली होती पण पुन्हा झाली. तर शिवमला झाली होती अगोदर, तर शिवमला झाल्यानंतर मला लागली आणि पुन्हा आता एकमेकांची सर्दी एकमेकांना लागू राहिली, त्याच्यामुळे सर्दी काही जाऊ नाही राहिली. गोळ्या पण सगळ्या खाऊन झाल्या, तर गोळ्यांनी पण आता खूप गरम होऊ राहिलं मला. तर असं वाटतं तर गोळ्या टाळावं. तर मला वाटतं प्रॉपर असं दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा, जेणेकरून मला बरं वाटेल. कारण मी ऑनलाईन कन्सल्टंट केलं होतं, जे ऑनलाईन डॉक्टर असते त्यांच्याकडून कन्सल्ट करून गोळ्या मागवल्या होते, तर त्यांनी काय एवढा फरक पडून नाही राहिला.
तर वाफेच्या ट्यूब पण आहे आपल्याकडे दोन प्रकारच्या, म्हणजे हे अशा दोन स्ट्रीप आहे माझ्याकडे, तीन स्ट्रीप आहे मागवले होते, असे तीन आलेले आहे. ते वाफ पण घ्यायचे राहिले, तर दोनदा वाफ घेतली होती मी, पण त्यांनी काही नाही राहिली. आज संध्याकाळी वाफ घेऊन बघन, तर राहिली तर ठीक, नाहीतर मग दुसऱ्या BHMS डॉक्टरकडे जालो, कारण नाशिकमध्ये जास्त MBBS doctor नाही, ते BHMS doctor जास्त मिळतात, त्यांच्याकडे जावं लागेल. तुमच्याकडून प्रॉपर अशी गोळ्या मागून घेतो सर्दीच्या, म्हणजे जेणेकरून माझी सर्दी एकदम बरे होईल. तर दम पण खूप लागतोय. तर मित्रांनो, आज सुट्टी झाली कामावरती, तर आज काही गेलो नाही, दगदग येत होती, त्याच्यामुळे झोपूनच राहिलो मी 3 वाजल्यापासून. जसं मी सर्व्हिसिंग करून आलो तसं झोपूनच होतो दिवसभर. तर आता उठलो आहे. तर मित्रांनो, अजून स्वयंपाक पण बनवला नाही आज, तर बनवणार होते खिचडी भात, पण आता मी ऑर्डर केली बिर्याणी. तर हॉट हॉट स्वयंपाक पण नाही बनवला आज, तर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला. खिचडी भात मला काय एवढा आवडत नाही, पण बिर्याणी खाऊ म्हटलं. आता ऑफर आली होती मला, तर ऑफरमध्ये मागवली, तर बघू आता खाऊ बिर्याणी. तर मित्रांनो, उद्या नेहमीप्रमाणे कामाला जाणार. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.